नाशिककरांच्या सेवेत गेल्या 40 वर्षांपासून असलेले एकविरा फर्निचर. पारंपरिक फर्निचरपासून ते आधुनिक फर्निचरपर्यंत अनेक व्हरायटी फर्निचरच्या माध्यमातून उपलब्ध करून देणारे जोशी कुटुंब. आपली भारतीय संस्कृती जोपासत असतानाच बुरसटलेले विचार पुसून नव्या विचारांची कास धरणारे जोशी कुटुंब. एकविरा फर्निचरचे संचालक जोशी परिवार आणि सुप्रसिद्ध अँकर सुनीता चौहान यांच्या संकल्पनेतून समाजातील सौभाग्यवती, विधवा, घटस्फोटिता, एकलमाता अशा सगळ्या वीरांगणांसाठी हळदी कुंकू समारंभ एकविरा फर्निचर या शोरूममध्ये आयोजित करण्यात आला. 16 फेब्रुवारी रोजी त्रिमूर्ती चौक, उंटवाडी रोड या ठिकाणी एकविरा फर्निचर शोरूम येथे दुपारी 3 ते 7 अँकर सुनीता चौहान यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत महिलांसाठी विविध ॲक्टिव्हिटीज घेतल्या. महिलांनी विविध खेळांमध्ये भाग घेत या बहारदार कार्यक्रमाचा आनंद लुटला. साधारण 500 पेक्षा जास्त महिलांचा या समारंभाला उदंड प्रतिसाद लाभला.
हिचं घ्या हिचं. हो ना? हो. गजनरावाचं नाव घेते, ऐकताय कोण कोण? कोण कोण? बरोबर आहे.
अनिलराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा वा, बढिया.
चांदीच्या ताटात सोन्याची नाणी, त्यात कोण उभी ग तर श्यामची राणी.
पाय नाही लावायचा. हा. हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. बिलकुल नाही. आप हात लगा रहे हो, हात लगा रहे हो, हात.
या प्रसंगी एकविरा फर्निचरच्या संचालिका वर्षा जोशी, संजना जोशी आणि समृद्धी अहिरराव यांच्या वतीनं उपस्थित सर्व महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ आणि वाण देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान लकी ड्रॉ काढण्यात आला. लकी ड्रॉमध्ये विजेत्या महिलांना एकविरा फर्निचरच्या वतीनं देव्हारे भेट देण्यात आले.
यावेळी उपस्थित महिलांनी या बहारदार कार्यक्रमाचं कौतुक केलं.
आज मला एकविरा फाउंडेशन यांनी आमंत्रित केलं हळदी कुंकवासाठी. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. रोजच्या धावपळीच्या याच्यातून मी वेळ काढून त्यांच्यासाठी आले, हळदी कुंकवासाठी आले. इथं खूप छान एन्जॉय झाला, खूप साऱ्या मैत्रिणी भेटल्या, खूप छान वाटलं इथं आल्यानंतर.
एकदम म्हणजे जे साधारण परिस्थितीवाले सुद्धा इथून फर्निचर घेऊन जात आहेत आणि एकदम खुश सहकार्य करतात. इथले काहीतरी सागवानपासून त्यांनी बनवलेले वस्तू हे त्यांनी खूप म्हणजे खूप मोठं आकर्षक केलं एवढ्या वर्षापासून.
आज आमच्या ग्रुपमधल्या जवळपास 100 महिला इथे उपस्थित आहेत आणि सगळ्याजणी खूप छान एन्जॉय करताय.
जास्तीत जास्त फर्निचरची नावं घ्यायची, जास्तीत जास्त फर्निचरची नावं.
त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार मानते की आमच्या महिलांना एवढी छान संधी दिली आणि सगळ्याजणी एन्जॉय करत आहात.
1986 सालापासून एकविरा फर्निचर आपल्या सेवेत आहे. इथे आधुनिक प्रकारचे व अत्याधुनिक प्रकारचे फर्निचर आपल्याला मिळतात. तसेच इथे बजाज फायनान्स 1 रुपया भरा आणि फर्निचर घरी घेऊन जा हे सुद्धा उपलब्ध आहे.
आणि मला खूप आनंद होतो आहे की जोशी दाम्पत्यांनी खूप असा या ठिकाणी आयोजन केलं. त्या आयोजनामध्ये विविध प्रकारचे आमच्यासाठी गेम ठेवली, वाण ठेवलं आणि सगळ्यांना असं या ठिकाणी उत्स्फूर्त वातावरण निर्माण करून दिलं. म्हणून मी हळदी कुंकानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देईल. आपल्या भारतीय संस्कृती आणि परंपरा आपण याच पद्धतीने जपल्या पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी जोशी दाम्पत्याचे या ठिकाणी आभार मानेन की त्यांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं.
गेल्या 40 वर्षांपासून नाशिककरांचे एकविरा फर्निचरला प्रेम लाभतंय. त्याबद्दल एकविरा फर्निचरचे संचालक तेजस जोशी यांनी सर्वांचे आभार मानले.
गेल्या 40 वर्षापासून तुम्ही आपल्या एकविरा फर्निचरला दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल सर्वप्रथम मी आपले धन्यवाद मानतो. ते सागवान फर्निचर व प्लायमधील फर्निचर ही आपली मोनोपॉली आहे, ते आपण स्वतः बनवतो. त्यात तसेच आपल्याकडे imported sofa, imported dinings, imported सगळ्या गोष्टींची, तसेच इंडियन सगळ्या गोष्टींची बरीच मोठी रेंज आहे. आपल्याकडे फायनान्स ऑप्शन पण आहेत. विविध प्रत्येक सणाला वेगवेगळ्या ऑफर्स आपण रन करतो, जेणेकरून कस्टमरला त्याचा भरपूर लाभ घेता येतो. आणि आज जसं आपण हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी भेटलो आहे, तसंच आपण दर महिन्याला, दर 2 महिन्याला जसा हे ऑकेजन असेल तसं आपण नेहमी भेटू आणि तुमचा असाच आमच्याकडे प्रतिसाद असू द्या, असंच तुमच्या आमच्यावर प्रेम असू.
एकविरा फर्निचर यांच्या नाशिक शहरात 3 शाखा आहेत. पहिली शाखा आहे पेठेनगर कॉर्नर, मुंबई आग्रा हायवे, लेखानगर या ठिकाणी. दुसरी शाखा विशाल पेट्रोल पंपाजवळ क्रोमा शोरूमच्या समोर, उंटवाडी रोड, त्रिमूर्ती चौक. आणि तिसरी शाखा आहे अभिषेक प्लाझा, नायरा पेट्रोल पंप शेजारी, दिंडोरी रोड, म्हसरूळ या ठिकाणी.
तेव्हा पारंपरिक किंवा आधुनिक प्रकारचे फर्निचर खरेदी करण्यासाठी जरूर एकविरा फर्निचरला एकदा तरी भेट द्या, अशी विनंती या प्रसंगी एकविराचे संचालक गोपाळ जोशी आणि वर्षा जोशी यांच्या वतीने करण्यात आले. अशाच पद्धतीचे विविध कार्यक्रम एकविरा फर्निचर येथे घेण्यात येतील, अशी माहिती या प्रसंगी तेजस जोशी यांनी दिली आहे. तेव्हा महिलांनो, मोठ्या संख्येने अशाच प्रकारे प्रतिसाद देत राहा, अशी विनंती या प्रसंगी जोशी परिवारच्या वतीनं करण्यात आली. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनीता चौहान.